श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, मागील अनेक दशकांपासून माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा या मागणीसाठी मराठी सारस्वत सरकार दरबारी झगडत होते. त्यांच्या लढ्याला अखेर यश आलं. केंद्र सरकारनं मंत्रिमंडळाच्या बैठकीत मराठी भाषेस अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय घेतला. काय आहे अभिजात भाषा? अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर भाषा संवर्धनासाठी त्याचा काय उपयोग होतो आणि आगामी काळात मराठी भाषेची वाटचाल कशी असेल याचा आढावा आपण आजच्या वृत्तविशेषमध्ये घेऊयात. श्रोते हो, भाषा म्हणजे काय? तर ध्वनी आणि पारंपरिक चिन्हांचा अर्थपूर्ण वापर करून आपल्या भावना दुसऱ्या व्यक्तीपर्यंत पोचवणं म्हणजे भाषा. ज्या भाषेला 1,500 ते 2,000 वर्षांचा लिखित इतिहास आहे अशा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिला जातो. यापूर्वी संस्कृतसह 6 भाषांना हा दर्जा मिळालेला आहे. मराठी भाषेलाही सुमारे 2,500 वर्षांची समृद्ध परंपरा आहे. म्हणूनच मराठी माणूस लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी असं गौरवानं सांगतो. मराठी भाषा अभिजात आहे हे सिद्ध करण्यासाठी राज्य सरकारनं नेमलेल्या समितीच्या प्रयत्नांना अखेर यश आलं. केंद्रीय मंत्रिमंडळानं मराठीसह पाली, प्राकृत, आसामी आणि बांगला या भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय नुकताच घेतला. मराठी भाषा ही भारताचा अभिमान आहे. या अद्वितीय भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल अभिनंदन. हा सन्मान म्हणजे मराठी भाषेने आपल्या देशाच्या इतिहासात दिलेल्या समृद्ध सांस्कृतिक योगदानाचा गौरवच आहे, अशी प्रतिक्रिया प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला हा सुवर्णाक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे मनापासून आभार मानतो, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले.
संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. MAHARASHTRA सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. MAHARASHTRA च्या 12 कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.
श्रोते हो, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला ही अभिनंदनीय बाब आहे. आता मराठी भाषा ही ज्ञानभाषा बनावी, तंत्रज्ञानाची भाषा बनावी असा आशावाद प्राध्यापक रंगनाथ पठारे समितीचे अध्यक्ष प्राध्यापक रंगनाथ पठारे यांनी आकाशवाणीशी बोलताना व्यक्त केला.
आपल्या भाषेला अभिजात भाषा म्हणून जी एक सरकारी मान्यता असते ती मिळाली, उशिरा का होईना मिळाली, त्याच्याविषयी मी आनंद व्यक्त करतो. असं असतं की शेवटी सगळे निर्णय हे राजकीय निर्णय असतात आणि कुठलाही राजकीय पक्ष असो ते त्या पद्धतीनेच ते करत असतात. त्याच्याविषयी एक सामान्य नागरिक म्हणून आपण तक्रार करायचं कारण नाही. पण या निमित्ताने मराठी ही श्रेष्ठ दर्जाची भाषा आहे. जगातल्या 10-12 भाषांपैकी एक महत्त्वाची भाषा आहे. जगामध्ये खूप भाषा आहेत, तर ही सामान्य भाषा नाही. ज्ञानेश्वर तुकारामांनी लिहिलेलं आहे. ही अत्यंत प्राचीन अशी भाषा आहे आणि श्रेष्ठ अशा साहित्याची सलग अशी दीर्घ परंपरा तिला आहे. जे प्राचीन महारठी मराठी ते प्राकृत ते जैन महाराष्ट्री ते अपभ्रंश आणि त्याच्यानंतर मराठी मराठी अशी सलग परंपरा या भाषेला आहे. तिचं योग्य ते महत्त्व इतरांना जाणवणं हे तर आहेच, पण याच्या बरोबरीने आपल्याला ते जाणवणं आज अत्यंत आवश्यक झालेलं आहे. आपण आपल्या भाषेला एका अर्थाने तिच्यापासून दुरावत चाललेलो आहोत आणि ही फार दुःखद अशी गोष्ट आहे. तर या निमित्ताने आपल्या मनामध्ये एक प्रकारचा आत्मशोध घेण्याची संधी आपल्याला मिळेल. या निमित्ताने या भाषेला ज्ञानविज्ञानाची भाषा करूया याच्यासाठीचा संकल्प आपण सोडला पाहिजे. जगातल्या अनेक भाषांसमोर अनेक प्रकारचे प्रश्न आहेत, पण मराठीसारख्या एका मोठ्या भाषेला या प्रकारच्या प्रश्नाला सामोरं जाताना आपण निदान आपली हत्यारं तर पाजळूया. आपण विशेषतः आधुनिक ज्ञान तंत्रज्ञान या भाषेमध्ये आणण्यासाठी कंबर कसूया. त्यासाठी आपण नवी भाषा घडवूया. त्यासाठी अनेक प्रकारच्या संस्थात्मक उभारणी आपल्याला करता येतील, त्यासाठी कामं करता येतील. सुदैवाने आधुनिक काळामध्ये ज्यांची मूळ मातृभाषा मराठी आहे, पण ज्ञान विज्ञानाच्या अनेक नव्या क्षेत्रांमध्ये ज्यांनी खूप खोलवर अभ्यास केलेला आहे आणि ज्यांना मराठीतच काम करायचं, लिहायचं आहे, अशी खूप माणसं आपल्या भाषेमध्ये आहेत. तर ह्या सगळ्यांना एकत्र आणूया आणि सातत्याने एक या भाषेला ज्ञानभाषा म्हणून उभी करण्यासाठी आपण प्रयत्न या केला पाहिजे, अशी खुणगाठ या निमित्ताने आपण बांधायला पाहिजे. याचं कारण सांगतो.
अगदी समोर आपल्याला उदाहरण आहे की इस्रायलसारखा देश आहे. केवढा देश आहे हो, म्हणजे आकाराने आमच्या नगर जिल्ह्यापेक्षा थोडासा मोठा आणि जवळपास जगभर विखुरलेले लोक एकत्र आणून ते जवळपास मृत झालेली हिब्रूसारखी भाषा जिवंत करतात. एवढंच नाही तर तिच्यामध्ये संपूर्ण जगातलं ज्ञान विज्ञान आणून तिला समृद्ध करतात. आता हे नुसतं हिब्रू भाषेचं नाही, जगात सगळीकडं सर्वसाधारण सिद्धांतच आहे की कोणतंही ज्ञान घेण्यासाठी मातृभाषा हे सगळ्यात चांगलं माध्यम असतं, सगळ्यात योग्य माध्यम असतं. कोरियामध्ये तुम्ही गेलात तर तुम्हाला कोरियन लोक हे इंग्रजीत ज्ञान विज्ञान शिकत नाही, ते त्यांच्याच मातृभाषेतच शिकतात. म्हणजे कोरियामधल्या माणसाला फिजिक्समध्ये PhD करायची असेल तर त्याला इंग्रजी शिकायची गरज नाही, अशी भाषा त्यांनी समृद्ध करून ठेवलेली आहे. आपण MAHARASHTRA मध्ये इंग्रजी शिकल्याखेरीज तुम्ही फिजिक्स काय करू शकत नाही, गणित करू शकत नाही. ही वाईट परिस्थिती आहे, दुःखद परिस्थिती आहे. आणि म्हणून अभिजात भाषा म्हणून आपल्याला दर्जा मिळाला यांनी हुरळून जाता कामा नये. तर ही भाषा अधिकाधिक समृद्ध होईल. मुळात ती समृद्धच आहे, पण तिच्या समृद्धतेच्या अनेक वाटा ज्या आहेत त्या दीर्घकाळ आपण वाढण्याच्या दृष्टीने लक्ष दिलं नाही. आपल्या पूर्वजांनी प्रयत्न केलेले आहेत, लिहिलेलं आहे, दिलेलं आहे. म्हणजे ज्ञान विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये मराठीमध्ये 100 वर्षापूर्वी सुद्धा उत्तम लेखन झालेलं आहे, पण नंतरच्या काळामध्ये फार दीर्घकाळ खंड पडलेला आहे. हे जे काही आहे हे बदलणं ही आपली तातडीची गरज आहे. बाकी मग अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळं काय आपल्याला फायदे होतील वगैरे असे लोक प्रश्न उपस्थित करतात. मला असं वाटतं की बाकी आर्थिक फायद्यापेक्षा, कारण आर्थिक गोष्टी MAHARASHTRA आता उभ्या करू शकतो आपण, फार त्या अर्थाने समृद्ध लोक आहोत, तर भाषेच्या समृद्धीचा उपयोग करून आपण तिला अधिक मर्ढेकरांच्या पद्धतीने म्हणायचं तर तिला परपुष्ट करून परिपुष्ट केलं पाहिजे. त्यासाठी ज्ञान विज्ञानाची विशेषतः नवी परिभाषा घडवली पाहिजे. ती नुसती घडवून उपयोग नाही, तर ती वापरली पाहिजे, अधिक समृद्ध करत नेली पाहिजे. या दृष्टीने प्रयत्न करणं हा एक प्रकारचा आरंभबिंदू आपण मानून पुढे गेलं पाहिजे. आपल्या अगदी नजीकच्या भूतकाळामध्ये यशवंतराव चव्हाण MAHARASHTRA चे मुख्यमंत्री झाले, तर त्यांनी या प्रकारचा संस्थात्मक पाया घातलेला होता. नंतरच्या काळामध्ये नुसतं राजकर्त्यांचं नाही तर समाजातले धुरीण एक अभ्यासक म्हणून आपलं सगळ्यांचंच या गोष्टीकडे दुर्लक्ष झालेलं आहे आणि या दुर्लक्षावर आपण आता जरा मात करणं आवश्यक आहे. आणि आपण या निमित्ताने तो संकल्प करूया, एकत्र येऊया आणि भाषेला वाढवूया, तिला समृद्ध करूया आणि ती समृद्ध झाल्यामुळं आपण पुढच्या पिढ्यांना समृद्ध होण्याची संधी उपलब्ध करूया असं मला वाटतं.
श्रोते हो, मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानं मराठी भाषा आणि साहित्य यावरच याचा परिणाम न होता मराठी संस्कृती आणि मराठी जगताच्या वैश्विक विकासासाठी त्याचा उपयोग होईल, असं विश्व मराठी परिषदेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक क्षितिज पाटुकले यांनी सांगितलं.
आपल्या भाषेविषयी, आपल्या साहित्याविषयी अभिमान असणं, त्याच्या गुणवत्तेबद्दल, त्याच्या ऐतिहासिकतेबद्दल आणि त्याच्या सामर्थ्याबद्दल आपल्याला जाण असणं हे जितकं आवश्यक आहे तितकंच त्याला अभिजात दर्जा मिळाल्यामुळं, एक शासन मान्यता मिळाल्यामुळं मला असं वाटतं की विकासाची अनेक द्वारं यामुळं खुली होते. दुर्दैवानं गेल्या 101 वर्षामध्ये लोकमान्य टिळकांच्या नंतर मानसिकदृष्ट्या खच्चीकरण झालेला किंवा काहीसा न्यूनगंडानं कायम पछाडलेला असा किंवा जसं पु ल देशपांडे म्हणतात तसं खेकड्यासारखा झालेला, एकमेकांचेच पाय ओढणारा अशी जी मराठी माणसाची ओळख आहे ती ओळख बदलण्यासाठी हा अभिजात दर्जा फार मोलाची कामगिरी बजावेल असा आम्हाला विश्वास वाटतो. खरं तर MAHARASHTRA म्हणजे काय, मराठी भाषा म्हणजे काय, MAHARASHTRA विद्या ही खरं तर आजच्या तरुण मुलांना समजण्याची अतिशय आवश्यक आहे. आपलं प्राचीन साहित्यच माणसाचं मन, माणसाचं व्यक्तिमत्व घडत असतं. आत्यंतिक विजिगीषी अशी वृत्ती निर्माण करत असतं, साहसी वृत्ती निर्माण करत असतं. वेगवेगळ्या प्रकारच्या मानसिक बौद्धिक सामर्थ्याचं विकसन हे भाषेमुळं होतं. मला असं वाटतं अभिजात दर्जामुळं एकंदरीत एक फार मोठा परिणाम मराठी समाज मानसावर घडेल आणि त्यातून मराठी माणसाच्या विकासासाठी, सर्वांगीण प्रगतीसाठी अनेक प्रकारची द्वारं खुली होतील आणि विशेषतः युवा पिढीला याचा फार मोठ्या प्रमाणात लाभ होईल असा मला विश्वास वाटतो.
श्रोते हो, संत ज्ञानेश्वर महाराजांनी मराठीची महती विशद करताना माझा मराठीची बोलू कौतुके, परी अमृताते ही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन असं म्हटलं आहे. माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानं तिच्या विकासाचं आणि संवर्धनाचं नवं दालन खुलं झालं आहे. आपणही रोजच्या व्यवहारात माय मराठीचा अधिकाधिक वापर करूयात आणि तिला ज्ञानभाषा बनवूयात. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती राजेश शेजवळे, प्रसारण सहाय्य शीतल जाधव, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन रश्मी पाटकर.